तु तिथे मी भाग अंतिम. मग काहीतरी विचार करत ती देवासमोर बसून निर्दयपणे अश्रू पुसत राहिली. आजपर्यंत तिने तिच्यासोबत जे काही घडलं त्याबद्दल कधीही देवाकडे तक्रार केली नव्हती. पण आज ती तिच्या देवावर खूप रागावली होती. तिने हात जोडून देवाकडे आपला राग व्यक्त केला आणि म्हणाली, तू आजपर्यंत माझ्याशी जे काही केलंस मी कधीही तुझ्याकडे तक्रार केली नाही. मी ते माझे नशीब म्हणून स्वीकारलं आहे. यावेळी मला माझ्या नशिबात हा अन्याय नको आहे. जर दक्षला काय झालं तर हे डोकं पुन्हा कधीही तुझ्यासमोर झुकणार नाही. मला तुझ्यावर विश्वास आहे, ते कायमचे तुटून जाईल. मी इथेच तुझ्यासमोर बसून तुझ्या निर्णयाची वाट पाहेन. असे म्हणत ती हात जोडून देवासमोर बसली. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि दक्ष बरा होण्याची तिच्या मनात एक विनंती होती. भाग सोळावरून आता पुढे. इतके तास उलटून गेले पण दक्षला अजूनही ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढलं नव्हतं. या काही तासांत ते काय अनुभवत आहेत हे फक्त हर्षवर्धनजी आणि निलिमाजी यांनाच माहिती होतं. त्यांच्या मुलाची अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटलं. ते एक छोटासा ओरखडाही सहन करू शकत नव्हते. शेवटी त्यांची वाट पाहण्याचा काळ संपला जेव्हा डॉक्टर आले आणि त्यांनी सांगितलं की आता कोणताही धोका नाही. हे ऐकून दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला. दक्षच्या डोक्याला दुखापत झाल्यामुळे त्याला चोवीस तास निरीक्षणाखाली ठेवण्यात आलं. काही तासानंतर जेव्हा दक्षने डोळे उघडले तेव्हा त्याला त्याचे आईवडील त्याच्यासमोर दिसले. दक्षला सुखरूप आणि निरोगी पाहून त्यांचे डोळे ओले झाले आणि त्यांचे हृदय शांतीने भरले. त्यांना भेटल्यानंतर दक्षचे डोळे खुशीची एक झलक पाहण्यासाठी आसुसले होते, पण ती तिथे नव्हती. चोवीस तास खूप लांब होते. दक्षची खुशीला भेटण्याची आसूस वाढत होती आणि त्याच्या मनात कुठेतरी त्याला खात्री होती की ती त्याला या अवस्थेत एकटे सोडणार नाही. ती त्याला भेटायला नक्कीच येईल. पण त्याचा विश्वास तुटला. ती त्याला भेटायला आली नाही याबद्दल तो रागावला. चोवीस तास उलटून गेले होते आणि या चोवीस तासात डॉक्टरांना कोणताही धोका दिसला नाही. काही तासानंतर दक्षला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार होता, कारण दक्षला हॉस्पिटलच्या वातावरणात गुदमरल्यासारखं वाटत होतं. म्हणून हर्षवर्धनजींनी घरीच योग्य उपचारांची व्यवस्था करून त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्याचा निर्णय घेतला. हर्षवर्धनजींनी निलिमाजींच्या प्रकृतीची काळजी घेत प्रथम तिला समजावून घरी पाठवलं, पण काही तासातच ते दक्षला घेऊन घरी आले. खुशी रुग्णालयात आली नाही हे पाहून निलिमाजींनाही आश्चर्य वाटलं. घरी पोहोचल्यावर मेरीने तिला सांगितलं की अपघात झाल्यापासून खुशी देवासमोर त्याच अवस्थेत बसली आहे. तिने आतापर्यंत पाणीही प्यायले नाही. हे ऐकून निलिमाजींची पावले खुशीकडे वळली. खुशीचे लाल आणि सुजलेले डोळे तिच्या मनाची कहाणी सांगत होते. तिच्या चेहऱ्यावरचे किती अश्रू सुकले होते कुणास ठाऊक. ती त्याच कपड्यांमध्ये विखुरलेल्या अवस्थेत बसली होती. तिला पाहून निलिमाजींचे हृदय भावनेने भरून आले आणि त्यांनी प्रेमाने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, उठ बेटा, दक्ष आता ठीक आहे.
हे ऐकून थांबलेले आनंदाश्रू पुन्हा वाहू लागले आणि तिने निलिमाजींना मिठी मारली. तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. ती निलिमाजींना घट्ट मिठी मारत रडत राहिली. थांब बाळा, आता सगळं ठीक आहे, निलिमाजीने तिला प्रेमाने शांत करत म्हणाल्या. मला माफ करा आई, हे सगळं माझ्यामुळं घडलंय. मी अशी आहे की ज्याच्याशी मी संबंध ठेवते त्याला फक्त दुःखच मिळते. म्हणूनच मी नेहमी दक्षला माझ्यापासून दूर ठेवायचे, अगदी माझ्या अशुभ सावलीपासूनही दूर. तुम्हाला कळलं का, मी माझ्या स्वतःच्या जिवलग मित्राचा जीव पणाला लावला. खुशीने निलिमाजींसमोर हात जोडून रडत हे सांगितलं. मग निलिमाजींनी तिचे हात धरले आणि अतिशय प्रेमाने म्हणाल्या, जर तू पुन्हा असे बोलशील तर सावध राहा. तू जे बोलत आहेस त्यात काही तथ्य नाही. हे सर्व अंधश्रद्धा आहे. जर तुझ्या जिवलग मित्राला हे सर्व कळलं तर त्याला किती वाईट वाटेल याची तुला कल्पना आहे का? जे काही घडलं ते खूप चुकीचं होतं हे मी मान्य करते, पण सुख आणि दुःख हे आपल्या आयुष्याचे भाग आहेत. आजनंतर जर असे काही तुझ्या तोंडात आले तर मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. तिचे बोलणे ऐकून तिला पुन्हा एकदा तिच्यात तिच्या आईचे प्रतिबिंब दिसले आणि तिने तिला पुन्हा मिठी मारली. जेव्हा निलिमाजींनी तिला सांगितलं की दक्ष काही तासांत घरी येईल तेव्हा ती मनापासून दक्षची वाट पाहू लागली. दक्षला समोर पाहून खुशी फुलली. नको असूनही तिचे डोळे ओले झाले. दक्षलाही खुशी समोर पाहून खूप आनंद झाला, पण त्याची नाराजी व्यक्त करत नजर फिरवली. दक्ष तिच्याकडे असे पाहणे टाळत आहे हे खुशीला खूप विचित्र वाटले. त्याची प्रकृती गंभीर होती म्हणून जास्त वेळ न वाट पाहता दक्षला आरामात आराम करण्यासाठी त्याच्या खोलीत घेऊन गेले. खुशीला प्रतिकार करता आला नाही म्हणून ती दक्षला भेटण्यासाठी त्याच्या खोलीत गेली. आता कसं वाटतंय? दक्षच्या शेजारी बसून खुशीने विचारलं. मला खूप थकवा जाणवत आहे. मला थोडा वेळ झोपायचा आहे. दक्षने खुशीपासून दूर जाऊन झोपताना उद्धटपणे म्हटलं. यामुळे खुशीच्या मनात एक वेदना निर्माण झाली. तू माझ्यावर रागावला आहेस का? खुशीने त्याच्या मनाची विचारपूस करत त्याला विचारलं. खुशी, मला विश्रांतीची गरज आहे. आपण नंतर बोलू शकतो. दक्षने हे म्हटल्यावर खुशीला तिथून उठावं लागलं, पण तिचे मन तुटले. ती गेल्यानंतर दक्ष शांतीचा श्वासही घेऊ शकला नाही. झोप तर दूरच. थोड्या वेळाने जेव्हा खुशीने दक्षला जागे झालेले पाहिलं तेव्हा तिने त्याच्यासाठी ताजे रस आणले आणि हसत म्हणाली, हे तुझ्यासाठी आहे. मला ते नको आहे. दक्षने तिच्याकडे न पाहता उत्तर दिलं. मग खुशी म्हणाली, तुला ते कसे नको असू शकते? तुला प्यायचे आहे तर तुला ते प्यावेच लागेल. ते तुझ्या आरोग्यासाठी चांगले आहे. खुशी, तू इतकी काळजी का करतेस? तुला काय फरक पडतो? शेवटी हृदयात लपलेली तक्रार ओठांवर आलीच. दक्षच्या बोलण्यावरून खुशीला समजलं की दक्ष तिच्यावर रागावला आहे. तिने दक्षला उत्तर दिलं, का फरक पडतो? मी तुझी सर्वात चांगली मैत्रीण आहे. जर मला तुझी काळजी नाही तर दुसरे कोण करेल? खुशीने हसत हसत हे म्हटलं तेव्हा दक्षला सर्व तक्रारी विसरून तिला मिठी मारावीशी वाटली, पण त्याच्या मनात अजूनही तेच चालू होतं.
म्हणून तो उद्धटपणे म्हणाला, मला तुझ्याशी बोलायचं नाही, तू इथून निघून जा. दक्षला कल्पना होती की खुशी त्याचे बोलणे ऐकून निघून जाईल, पण जेव्हा खुशीने लगेच त्याला मिठी मारली तेव्हा त्याचे हृदय स्पर्शून गेले. पण तो खिन्न स्वरात म्हणाला, हे सर्व काय आहे? तू स्वतःच म्हणाला होतास की जेव्हा तुझ्या जवळची व्यक्ती रागावते तेव्हा त्याला प्रेमाने मिठी मार आणि प्रेमाने सॉरी म्हण, मग तो रागावू शकणार नाही. मला माफ कर दक्ष. खुशीने तिची पकड घट्ट करत हे म्हटलं आणि दक्ष हृदय जोरात धडधडू लागले. आता तो सहन करू शकला नाही. खुशीवर जास्त वेळ रागावणे त्याच्यासाठी खूप कठीण झालं होतं. त्याने पटकन तिला आपल्या मिठीत घेतलं आणि खुशीच्या डोळ्यात ओलावा आला आणि तिच्या चेहऱ्यावर हास्य आले. तू मला हॉस्पिटलमध्ये भेटायला का आली नाहीस? तुला माहिती आहे का मी तुला किती मिस करत होतो? मला तुला भेटायचं होतं, तुझी मला काळजी वाटत होती, पण तू आलीच नाहीस. दक्षने पूर्ण हक्काने तिच्याकडे तक्रार केली. मी येऊ शकले नाही. माझ्या प्रत्येक कमकुवत क्षणी माझ्यासोबत भक्कम आधारासारखा उभा राहिलेल्या व्यक्तीकडे पाहण्याची हिंमत माझ्यात नव्हती. मी खूप घाबरले होते. हे बोलता बोलता खुशीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खुशीचे बोलणे ऐकून दक्षला तिच्याबद्दल अपार प्रेम वाटलं आणि तो तिला पुन्हा मिठी मारत म्हणाला, तूही अशीच घाबरतेस. मी तुला किती वेळा सांगितलं आहे की मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. दक्ष ज्या पद्धतीने हे बोलला, खुशी रडत हसत हसत निघाली. यानंतर खुशीने दक्षच्या जेवणाची, त्याच्या औषधाची, त्याच्या लहान मोठ्या गरजांची जबाबदारी स्वतःवर घेतली. निलिमाजींनाही आजकाल खुशीचा बदलता मूड आणि बदलत्या भावना जाणवल्या होत्या, म्हणून तिने हे स्वीकारलं होतं. दक्षला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेताना पाहून निलिमाजींना आवरता आलं नाही आणि एके दिवशी तिने खुशीला विचारलं, तुला दक्ष आवडतो का? जेव्हा तिने विचारलं तेव्हा खुशीने संकोच केला आणि शांतपणे तिची नजर खाली केली. मग निलिमाजी म्हणाली, तुझ्या डोळ्यात कोणतेही चिन्ह नाही, उत्तर स्पष्ट दिसतंय. दक्षवरचं तुझं प्रेम तुझ्या डोळ्यात स्पष्ट दिसतंय. तुला आतापर्यंत समजलं असेलच की दक्ष तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. तो तुझ्याशिवाय कधीही दुसऱ्या कोणाचाही होऊ शकणार नाही. मग हे अंतर का? तू कायमची त्याची का होत नाही याचा विचार कर. आयुष्यातील सुंदर क्षण वेळ असताना शक्य तितके गोळा करायला हवेत, कारण ते खूप मौल्यवान असतात. खुशीने दक्षला खूप दिवसांपासून मनापासून स्वीकारलं होतं आणि आता निलिमाजींच्या शब्दांनी तिचा हेतू आणखी पक्का केला होता. काही दिवसांनी खुशी घरी एकटीच होती. हर्षवर्धनजी आणि निलिमाजी लग्नासाठी मुंबई बाहेर गेले होते आणि दक्षी काही महत्त्वाच्या बैठकीमुळे ऑफिसमध्ये अडकला होता. खुशी किती वेळापासून दक्ष घरी परतण्याची वाट पाहत होती कुणास ठाऊक. दक्षला ऑफिसमधून परत यायला बराच वेळ लागला. त्याला खुशीचा राग आधीच कळला होता. तो तिच्या प्रश्नांपासून दूर राहण्यासाठी आधीच स्वतःला तयार करत होता. पण जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा खुशी कुठेच दिसत नव्हती. खुशीऐवजी जेव्हा मेरीने त्याला जेवण दिलं तेव्हा त्याने स्पष्ट नकार दिला.
जेव्हा तो खुशीला तिच्या खोलीत भेटायला गेला, तो तिथे पोचला तेव्हा खुशी तिथेही नव्हती. त्याने तिला फोन केला, पण तिचा फोन बंद होता. दक्षने संपूर्ण घरात शोध घेतला, पण त्याला खुशी कुठेही सापडली नाही. म्हणून तो काळजीत पडला. त्याने घाबरून मेरीला खुशीबद्दल विचारलं, पण तिलाही काहीच कळलं नाही. तिनेही खुशीला तिच्या खोलीत जाताना पाहिलं नव्हतं. खुशी अचानक गायब झाल्यावर दक्ष अस्वस्थ झाला. तेवढ्यात त्याच्या फोनवर एक मेसेज वाजला. त्याने लगेच तो मेसेज पाहिला. तो खुशीचा मेसेज होता, ज्यामध्ये लिहिलं होतं, सुकूनच्या ठिकाणी ये. हे वाचून हे पाहून दक्षला दिलासा मिळाला आणि त्याला त्याचा मूर्खपणाही जाणवला की तो ही जागा कसा विसरला. तो वेगा तो वेगाने पावलांनी टेरेसवर पोचला आणि तिथे पोचताच म्हणाला, काय यार, तू मला घाबरवलंस. तू इथे होतीस आणि मी तुला संपूर्ण घरात शोधत होतो. त्यानंतर आलेले शब्द त्याच्या जीवात अड जिभेत अडकले, कारण खुशी आज पूर्णपणे वेगळ्या अवतारात त्याच्यासमोर उभी होती. त्याने आज दुसऱ्यांदा खुशीला साडी नेसलेली पाहिली होती. तिचे काळे डोळे, चमकणारा चेहरा आणि रेशमी केस वारंवार तिच्या चेहऱ्यावर येत होते, जे खुशीने मोकळे ठेवले होते. तिचा हा लूक दक्षच्या हृदयाला भिडवण्यासाठी पुरेसा होता. खुशी, हे सगळं? दक्षने तिच्या मनात काय चाललंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत तिला विचारलं. तेव्हा खुशी हसली आणि म्हणाली, दक्ष, मी तुझ्या प्रेमाला शरण गेले. तुझ्या अमर्याद प्रेमाने माझ्या हृदयातील प्रत्येक भीती पुसून टाकली आहे. तुझ्या प्रेमाने माझे प्रत्येक जखम बरे केले आहे. मला माझे उर्वरित आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे आहे. तुझेच राहून. तुझ्या आश्रयामध्ये मला सर्वात सुरक्षित वाटते. मला हे आश्रय कायमचे माझेच म्हणून ठेवायचे आहे. हे म्हणत असताना खुशीच्या अस्तित्वाचा प्रत्येक कण दक्षच्या प्रेमाची साक्ष देत होता. खुशीच्या बोलण्यावर अशी कशी प्रतिक्रिया द्यावी हे दक्षला अजून समजले नव्हते. मग खुशी तिच्या गुडघ्यावर बसली आणि त्याच्यासमोर अंगठी पुढे केली आणि म्हणाली, I love you Daksh. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते. तू माझ्याशी लग्न करशील का? खुशीच्या प्रेमाची अभिव्यक्ती ऐकून दक्षच्या ओठांवर हास्य उमटले आणि त्याचे डोळे आनंदाने ओले झाले. दक्षने हात पुढे केला तेव्हा खुशीने तिच्या हातातील अंगठीने त्याच्या बोटाला सजवले. दक्षने प्रेमाने खुशीला उचलले आणि त्याच्या हात छातीत लपवले. खुशी इतकी आनंदी होती की शब्द तिला साथ देत नव्हते. त्याच्या मिठीचे आलिंगन खुशीला त्याचे प्रेम जाणवण्यासाठी पुरेसं होते. आज तिची वाट एका सुंदर ठिकाणी पोचली होती. दक्षची वाट पाहणे आणि खुशीचा स्वीकार यामुळे त्यांचे प्रेम पूर्ण झाले होते. त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेले स्वप्न आज सत्यात उतरली होती. आज दक्ष आणि खुशीचे लग्न होते. हर्षवर्धनजी आणि निलिमाजी जिच्या आनंदाला सीमा नव्हती, ते या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते. विकी आणि प्राचीने त्यांच्या मुलासह या लग्नाला उपस्थिती लावून त्यांचा आनंद द्विगुणित केला. बहिणीला इतका आनंदी पाहून प्राची वारंवार देवाचे आभार मानत होती. या लग्नाने सर्वांचे मन आनंदाने भरून गेले होते. लग्नाचे सर्व विधी पार पाडत असताना दोघेही कायमचे एकमेकांचे झाले.
दोघेही सर्व विधी एका गोड गोंधळाने करत होते, जो लग्नाच्या वेळी प्रत्येक वधूवराच्या मनात असतो. पण त्यांच्या प्रेमाची साथ मिळाल्याची शांती त्यांच्या मनाला आनंद देत होती. आज पुन्हा एकदा खुशी तिच्या मनात अनेक इच्छा घेऊन वधूच्या वेशात दक्षच्या खोलीत येण्याची वाट पाहत होती. तिला विचित्र वाटत होतं, ती घाबरत होती आणि दक्षच्या येण्याची अधीरतेने वाट पाहत होती. शेवटी दक्ष खोलीत पाऊल ठेवताच वाट संपली. तो येताच तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. तिच्या पापण्या लाजेने खाली गेल्या आणि तिचा चेहरा लाजून लाल झाला. खुशीला मिळवल्यानंतर जणू दक्षला स्वर्ग मिळाला होता. ज्या मुलीवर त्याने मनापासून प्रेम केले होते ती आज त्याची झाली होती. ती त्याच्यासमोर त्याच्या नावाने सजवलेली वधू म्हणून बसली होती. इतकी सुंदर वधू पाहून दक्षला स्वतःचा अभिमान वाटला. तिच्या शेजारी बसलेला दक्ष त्याच्या वधूकडे उत्साहाने पाहत राहिला. जोपर्यंत खुशीने तिच्या पापण्या वर करून त्याच्याकडे पाहिलं नाही. तिची प्रेमळ नजर पाहून दक्ष हृदय आनंदाने भरून गेले. तू खूप गोंडस दिसत आहेस. मला आशा आहे की माझी वाईट नजर तुला लागणार नाही, असे म्हणत दक्षने तिच्या डोळ्यातील काजळ काढून घेतलं आणि तिच्या कानामागे टिळक लावला आणि पुढे जाऊन तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तिच्यावर त्याच्या प्रेमाचा पहिला शिक्का मारला. खुशीने डोळे बंद केले. तिच्या हृदयातील प्रेमाची भावना तिच्या मनात सामावून घेतली आणि तिच्या हृदयाचे ठोके प्रचंड वाढले. खुशीचे डोळे बंद पाहून आणि तिच्या शरीरातील कंपन जाणवत असताना दक्षला वाटलं की तिला अस्वस्थ वाटत असेल, म्हणून त्याने प्रेमाने तिच्या गालावर हात ठेवला आणि म्हणाला, चेंज कर, तू थकली असशील. खुशी तिच्या जलद श्वासांवर नियंत्रण ठेवून हळूहळू आरशाकडे गेली आणि इतक्या पिनने जोडलेली तिची ओढणी काढण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या हृदयातील गोंधळ तिच्या हातावरही परिणाम करत होता आणि प्रयत्न करूनही ती ओढणी काढू शकत नव्हती. मी तुला मदत करू का? मी करू का? खुशीला अशा प्रकारे गोंधळलेले पाहून दक्ष तिच्याकडे गेला आणि विचारलं. खुशीने होकारार्थी मान हलवली. दक्षने प्रेमाने तिला तिची ओढणी आणि दागिने काढण्यास मदत केली. त्यानंतर ती कपडे बदलण्यासाठी बाथरूमकडे गेली. ती परत येईपर्यंत दक्ष चेंज करून तयार होता. खुशीची शांतता पाहून त्याने खुशीचा हात धरून तिला आपल्या शेजारी बसवून वातावरण हलके करण्याचा प्रयत्न केला आणि तिला एक सुंदर हिऱ्याचा हार देऊन म्हणाला, माझ्या सुंदर वधूसाठी एक सुंदर भेट. तो तुझ्यापेक्षा थोडा कमी सुंदर आहे, दक्ष हसत म्हणाला आणि खुशीच्या चेहऱ्यावरील गोंडस हास्य दक्षला पटवून दिले. तुला भेट कशी वाटली? दक्ष खुशीकडून काहीतरी ऐकण्याचा उत्सुक होता. खूप छान आहे, अगदी तुझ्यासारखंच, खुशीने दक्षकडे प्रेमाने पाहते म्हटलं आणि दक्षचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. खुशी शांतपणे तिच्या बोटांना एकमेकात गुंतवत होती. खुशीची स्थिती समजून घेत दक्षने खुशीचा हात धरला आणि म्हणाला, खुशी रिलॅक्स, आपल्यात काहीही बदल झालेला नाही यार. मी आधी तुझा सर्वात चांगला मित्र होतो आणि आताही तुझा नवरा होण्यापूर्वी मी तुझा सर्वात चांगला मित्र आहे. मला हे नाते पुढे नेण्याची घाई नाही आणि तूही इतके गोंधळून जाऊ नकोस. तुझी इच्छा, तुझा आनंद माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे आणि नेहमीच राहील. मला वाटतं तू आता आराम करावा, असं म्हणत दक्ष तिला झोपायला जागा देण्यासाठी बाजूला जाऊ लागला.
मग खुशीने त्याचा हात धरला. तिने त्याचा हात धरल्यानंतर दक्ष तिथेच थांबला आणि त्याची नजर खुशीकडे वळली. पण मला हे नातं पुढे न्यायचं आहे. यात माझी इच्छाशक्ती सामील आहे. हे मी हे नातं मनापासून स्वीकारलं आहे आणि ते मनापासून पूर्ण करायचं आहे. तुझ्या डोळ्यात दिसणारे शुद्ध प्रेम मला अनुभवायचं आहे. खुशी तिच्या मनातील भावना स्पष्ट शब्दात सांगताना दक्ष छातीला चिकटून राहिली. दक्षने प्रेमाने तिला आपल्या मिठीत कवटाळलं. आज त्यांच्यातील सर्व अंतर संपलं होतं आणि तिथे फक्त प्रेमाचे रंग विखुरले होते. दोन वर्षांनी आज हर्षवर्धनजी आणि निलिमाजी यांचा वाढदिवस आहे. खुशी आणि दक्ष यांनी मिळून हर्षवर्धनजी आणि निलिमाजींसाठी एक सरप्राईज पार्टीची योजना आखली होती. आई आणि बाबा बाहेर गेले होते आणि थोड्याच वेळात परत येणार होते. त्याआधी खुशीला सर्व व्यवस्था एकटीलाच करावी लागली. दक्षला अचानक काही तातडीच्या कामासाठी ऑफिसला जावं लागलं. वेळ निघून जात होता आणि तयारी अजून बाकी होती. खुशीने रागाने दक्षला फोन केला आणि त्याचा फोन उचलताच खुशीचा संतप्त आवाज आला. तू म्हणाला होतास की तू फक्त एका तासात परत येशील, बरोबर? तू कुठे आहे? मी विचारू शकतो का तू कधी परत येणार आहेस पतिदेव? दक्ष, जो आधीच घरी पोहोचला होता, तिच्या मागे उभा राहिला आणि फोनवर उत्तरला, तू फोन केला आणि मी आलो. मी माझे हृदय माझ्यासोबत घेऊन आलो. खुशीने लगेच मागे वळून पाहिलं आणि रागाने म्हणाली, मी एकटीच खूप अडकले होते आणि तू आता येत आहेस. आई आणि पप्पा येतच असतील, फक्त तुझ्यामुळे सर्व सरप्राईज अपयशी ठरतील. अरे देवा, किती रागावलीस. तसे रागावल्यानंतर तू खूप गोंडस दिसतेस. दक्ष त्याच्या शैलीत तिचे गाल ओढत म्हणाला. खुशी, दक्ष प्लीज, मी विनोद करण्याच्या मूडमध्ये नाहीये. मी खूप थकले आहे. दक्षने तिचा हात धरला आणि प्रेमाने तिला सोफ्यावर बसवलं आणि म्हणाला, आता तू आराम कर, बाकीचे मी सांभाळतो. यानंतर आई आणि बाबा येण्यापूर्वी दक्षने सर्व व्यवस्था पूर्ण केली. हे सर्व पाहून आई आणि बाबा खूप आनंदी झाले आणि त्यांनी दोघांनाही प्रेमाने मिठी मारली. उत्सवादरम्यान खुशीने दक्षच्या हातात हात टाकल्यानंतर तिने त्याच्या खांद्यावर डोके ठेवले आणि म्हणाली, मला माफ कर दक्ष. दक्षने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, कशासाठी सॉरी? खुशी, मी विनाकारण तुझ्यावर किती रागवले होते. मला काय झालं ते मला माहिती नाही. आजकाल मी छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडते. ठीक आहे, नवऱ्यावर चिडणं हा पतीचा जन्मसिद्ध हक्क आहे. दक्षने हसत हसत खुशीला हे सांगितलं आणि तीही हसली. केक कापल्यानंतर आणि जेवण केल्यानंतर खुशीला तिचे डोके फिरत असल्याचं जाणवलं, पण ती शांत राहिली. तिला या आनंदी वातावरणात कोणालाही ताण द्यायचा नव्हता. पार्टी संपण्याच्या बेतात असतानाच खुशीच्या स्वतःवरील ताबा सुटला आणि ती बेशुद्ध पडली. खुशी अचानक खाली पडली हे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. दक्षने तिला पटकन वर उचललं आणि बेडवर झोपवलं. हर्षवर्धनजींनी लगेच डॉक्टर शिल्पा यांना फोन केला. दक्षने खुशीचा हात धरला आणि स्वतःला दोष देत म्हणाला, माझ्यामुळेच सगळं झालं. जर मी ऑफिसला गेलो नसतो तर तुला एकट्याने सगळं सांभाळावं लागलं नसतं आणि तूही या अवस्थेत नसतीस. डॉक्टर त्याला तिला तपासत असताना दक्ष अस्वस्थपणे इकडे तिकडे फिरत होता.
तेवढ्यात डॉक्टर शिल्पा आल्या आणि त्यांनी खुशी गर्भवती असल्याचं सांगितलं. मग दक्षसह हर्षवर्धनजी आणि निलिमाजी यांचे डोळे भरून आले. आज त्यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त इतकी मौल्यवान भेट मिळाली होती की ती मिळाल्याने त्यांचे हृदय आनंदाने भरून गेले. खुशी अजूनही बेशुद्ध होती. दक्षने प्रेमाने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तिचा हात धरला आणि तिच्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत तिच्या शेजारी बसला आणि तो त्याच्या भविष्याबद्दल विचार करत पुन्हा पुन्हा भावनिक होत होता. खुशीने डोळे उघडताच तिला स्वतःला बेडवर आढळलं. दक्ष तिच्या शेजारी बसून तिच्याकडे पाहत होता. खुशीला शुद्धीवर पाहून दक्ष पुन्हा भावनिक झाला. ते पाहून खुशी घाबरली आणि दक्षला विचारलं, काय झालं? दक्षला कळत नव्हतं की खुशीला एवढी मोठी बातमी देण्यासाठी तो कोणते शब्द वापरावा. त्याने खुशीला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खुशीला हे कळताच तिने स्वतः तिने त्याला स्वतःपासून वेगळं केलं आणि त्याच्या डोळ्यात अश्रू पाहून ती वेदनेने म्हणाली, दक्ष, काय झालं? दक्षने आपले अश्रू पुसले, हसत तिचे हात धरले आणि एक दीर्घ श्वास घेत म्हणाला, माझ्या खुशीने आज मला सर्व खुशीने भरून टाकले आहे. धन्यवाद खुशी, मला इतकी सुंदर भेट दिल्याबद्दल. खुशीला त्याच्या शब्दाचा अर्थ समजला नाही आणि ती अज्ञानाने त्याच्याकडे पाहू लागली. मग दक्ष तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाला, अरे वेडी मुलगी, तू आई होणार आहेस, तू गरोदर आहेस. खुशीला दक्ष जे बोलला त्यावर विश्वासच बसत नव्हता आणि ती थरथरत्या आवाजात म्हणाली, तू खरं बोलत आहेस का? दक्षने तिचा चेहरा हातात घेतला आणि प्रेमाने म्हणाला, हो खुशी, आपण पालक होणार आहोत. हे शब्द ऐकून खुशीने दक्षला मिठी मारली. जेव्हा आपल्याला असा आनंद मिळतो ज्याची आपण अपेक्षा करत नाही, तेव्हा तो आनंद आपल्या डोळ्यातून अश्रूच्या रूपात वाहू लागतो. त्याचप्रमाणे तिच्या डोळ्यातूनही आनंद अश्रू वाहू लागतात. ती दक्ष तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, तू आनंदी असायला हवीस. आता या डोळ्यात अश्रूंना जागा नसावी. त्याचे बोलणे ऐकून खुशीने तिचे अश्रू पुसले आणि हसत म्हणाली, मी आनंदी आहे, खूप आनंदी आहे आणि माझ्या सर्व आनंदाचे कारण तू आहेस. तू मला असा आनंद दिलास ज्याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. तू माझा नवरा आहेस याचा मला खूप अभिमान आहे आणि मला आमचा मुलगाही तुझ्यासारखाच व्हावा अशी इच्छा आहे. आपला मुलगाही तुझ्यासारखाच व्हावा अशी इच्छा आहे. माफ कर, मला मुलगी हवी आहे, तीही माझ्या खुशीसारखी. दक्ष लगेच बोलला, खुशी, मुलगा. दक्ष, नाही मुलगी. खुशी, मी तुला म्हटले मुलगा. दक्ष, तर मी तुला पण म्हटले मुलगी. दोघेही बराच वेळ अशाच प्रकारे गुंतले राहिले आणि मग ते स्वतःच्या मूर्खपणावर हसायला लागले. काही वर्षांनी, पप्पा पप्पा प्लीज मला कुठेतरी लपवा, नाहीतर आई मला आज एकटी सोडणार नाही. चिखलात माखलेली ती छोटी मुलगी आली आणि दक्षला हे म्हणाली. दक्ष हसला आणि तिचा तिला आपल्या मिठीत घेतले आणि तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, आज माझ्या राजकुमारीनं काय केलं आहे? अरे देवा, पप्पा तुम्हाला नेहमीच मी चुकीची वाटते. तुम्ही आईच्या टीममध्ये आहात ना? ती रागाने ओरडली.
दक्षला तिच्या कृतीने खूप प्रेम वाटले आणि तो प्रेमाने म्हणाला, राजकुमारी, पप्पा नेहमीच तुमच्या टीममध्ये असतात. तू तिथे पडद्यामागे लपून राहा, मी तुझ्या आईला सांगणार नाही. दक्षचे बोलणे ऐकताच ती आनंदी झाली आणि त्याच्या गालावर चुंबन घेतले आणि पडद्यामागे लपली. काही क्षणांनी खुशी तिला शोधत तिथे पोचली आणि दक्षला विचारलं, दक्ष, तू अंशिकाला कुठे पाहिले आहेस का? दक्ष अनभिज्ञ असल्याचे भासवत, नाहीतर मी खूप वेळापासून या खोलीत आहे. खुशी तिथून निघणारच होती तेव्हा दक्षचे बोलणे ऐकून अंशिका स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि जोरात हसायला लागली. तेव्हा दक्षने त्याच्या डोक्यावर हात मारला. खुशी रागाने म्हणाली, दक्ष, ती एक लहान मूल आहे, तूही तिच्यासोबत लहान मूल हो. तुला माहिती आहे का तिने मला किती त्रास दिला आहे? दक्ष खुशीला दोन्ही खांद्यावर धरत म्हणाला, खुशी, मी हेच म्हणत होतो की ती फक्त एक लहान मुलगी आहे. जर ती खोडसाळपणा करणार नाही तर दुसरे कोण करेल? खुशी, ती अगदी तुझ्यासारखीच आहे. दक्ष हसत म्हणाला, बरं, मी काय वाईट करतो? खुशी त्याच्याकडे पाहते. दक्ष, तू आपल्या मुलीला बिघडवत आहेस. तेवढ्यात अंशिका पटकन आली आणि म्हणाली, पुरे झालं आई, माझ्या पप्पाला आता फटकारू नकोस. अंशिकाचे बोलणे ऐकून खुशीचे तोंड आश्चर्याने उघडे राहिले आणि दक्षला त्याचे हास्य आवरता आले नाही. माफ कर, आज मी तुला खूप त्रास दिला, तू प्लीज रागवू नकोस. अंशिकाने तिचे कान धरून असे म्हटले आणि खुशीचा सगळा राग निघून गेला आणि तिने अंशिकाला मिठी मारली. आज तुझ्या वाढदिवशी मला तुझ्यावर अजिबात रागवायचं नाहीये, पण तुला माहिती आहे पाहुणे येणार आहेत. मी सकाळपासून तिसऱ्यांदा तुला तयार केलं आहे. पाहुण्यांनी तुला या अवस्थेत पाहिलं तर त्यांना कसं वाटेल? ते म्हणतील की अंशिकाची आई अंशिकाची अजिबात काळजी घेत नाही. खुशी तिला प्रेमाने समजावून सांगत म्हणाली, आता मी तुला अजिबात त्रास देणार नाही. तू पाच मिनिटात तयार होशील. पण मी तुला एक गोष्ट सांगतो, रागावल्यावर तू खूप गोंडस दिसतेस. असं म्हणत अंशिका जोरात हसत तिथून पळून गेली. तिचे ऐकून दोघेही हसले आणि दक्षने खुशीला प्रेमाने मिठी मारली. ही अंशिका आहे, आपल्या दक्ष आणि खुशीची गोंडस मुलगी. तिचे दिसणे आणि वागणे अगदी दक्ष सारखेच आहे, पण तिची बोलण्याची पद्धत अगदी खुशीसारखीच आहे. काळानुसार खुशी आणि दक्षमधील प्रेम अधिकच गहिरे होत गेले आणि अंशिकाच्या आगमनाने या नात्याचे बंधन आणखी घट्ट होत गेले. संध्याकाळी अंशिकाचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. हर्षवर्धनजी आणि निलिमाजी तिच्या निरागस कृत्य पाहून तिला लाड करायला कधीच थकले नाहीत आणि त्यांची लाड लाडकी अंशिका खुशी आणि दक्षच्या हृदयाचा तुकडा होती. रात्री किती वेळ खुशी आणि दक्ष अंशिकाच्या वाढदिवसाच्या भेटवस्तू उघडत राहिले आणि तिला इतके उत्साहित पाहून आनंदी झाले. हे सर्व चालू असताना अंशिका झोपी गेली. अंशिका झोपी गेल्यानंतर खुशी दक्षच्या मिठीत झोपली. ही ती जागा होती जिथे तिला जगातील सर्व वेदना आणि समस्यांपासून दूर फक्त शांती आणि प्रेम जाणवत होतं. झोपण्यापूर्वी खुशीने या सर्व गोष्टींसाठी तिच्या देवाचे आभार मानले आणि मग तिची नजर दक्षकडे गेली, ज्याने तिचे जग प्रेमाने आणि फक्त प्रेमाने भरले होते. ती पुढे सरकली आणि दक्षचे चुंबन घेतले. मग दक्षने तिला त्याच्या प्रेमात भिजवले.
ही होती त्यांची प्रेम कहाणी. जर प्रत्येक खुशीला दक्षसारखा प्रेमळ जोडीदार मिळाला तर त्याचे मन म्हणेल की या सुंदर जीवनात तु तिथे मी. कसा वाटला हा शेवटचा तु तिथे मी या कथेचा भाग? कमेंट करून नक्की सांगा आणि तयार राहा उद्याच्या नवीन कथेसाठी. याहीपेक्षा सुंदर आणि हटके स्टोरी उद्याला येणार आहे, म्हणून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good night.